हॅलो मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज आम्ही महाराष्ट्रातून तेलंगणा या राज्यात आलेलो आहे आणि इथे हे माझ्या पाठीमागे जे दिसायला आहे हे पोचमपाडचा डॅम आहे मित्रांनो. हा डॅम खूप वर्षापूर्वीचा आहे बघा. हे डॅम म्हणजे एक तळ आहे. या तळ्यामध्ये असं तुमची नजर जाईल तिथपर्यंत पाणी दिसेल मित्रांनो तुम्हाला. ते ही गोदावरी गंगा आहे मित्रांनो. या गोदावरी गंगेला हे कमीत कमी पन्नास साठ वर्षापूर्वी याला अडवलेलं आहे आणि अडवून सन्या येथे असा एक मोठा डॅम म्हणजे धरण पण म्हणू शकतो आपण, असं हे धरण बनवलेलं आहे. तर हे कमीत कमी पन्नास साठ वर्षापूर्वी आपले पंडितजी नेहरू यांनी येऊन इथं उद्घाटन केलं आणि इथं कामाला सुरुवात इथे झालेली आहे मित्रांनो त्या काळी. आणि हे खूप वर्षापासून हे म्हणजे एक पर्यटन स्थळ आहे बघा. तर हे एक असं खूप जुनं पर्यटन स्थळ आहे. ते लोक दूर दूरून असे बघण्यासाठी येतात. तसं की नागपूर, हैदराबाद, नांदेड अशा दूर दूर या ठिकाणी लोक या ठिकाणी दूर दूरून येत असतात आणि हे बघण्यासारखं आहे, अतिशय सुंदर आहे. येथे आल्यावर आपल्याला असं इथून असं सगळीकडे आपल्याला बघावं असं वाटतं. आणि इथं आमचे देवीदास काका आणि सत्यनारायण मामा हे बसलेले आहेत बघा डॅमवरती आणि त्यांच्या पाठीमागे जे पाणी दिसायला खूप पाणी असं दूर दूर नजर जाईल तिथपर्यंत आहे. आणि आमचे हनुमंत काका आणि लक्ष्मण काका हे पण आमच्या सोबत आलेले आहे. मग आम्ही बघण्यासाठी दुरून आलो आहे आणि आमचे हे गंगारेड्डी हे इथे व्हिडिओ करत आहेत आणि या नदी नदीचा. आणि हे आमचे काका आणि मामा इथे बसले आणि बघा यांच्या पाठीमागे पाणी तुमची नजर जाईल तिथपर्यंत पाणी पाणी दिसेल बघा मित्रांनो. आणि <clears throat> बघा असे हे गोदावरी गंगा आहे मित्रांनो आणि इथे डॅम म्हणून पोचमपाड या नावाने ओळखले जाते मित्रांनो. तर मित्रांनो आता आमची मॅजिक आलेली आहे आणि आता आम्ही इथून निघण्याचा प्रयत्न करत आहे. तर आम्ही इथून आता गाडीत बसून आता आम्ही निघालो आहे मित्रांनो. आता तर तुम्ही पण या या ठिकाणी आणि बघा, सुंदर आहे असं इथलं लोकेशन आणि हाच मार्ग आहे येण्याचा आणि जाण्याचा या डॅमवरती मित्रांनो. तर आता आम्ही घराकडे निघालो आहे. तर सकाळी आम्ही महाराष्ट्रातून आठ वाजता निघलो होतो आणि आता इथे आम्हाला कमीत कमी दहा वाजले मित्रांनो. तर आता आम्ही बघून सन्या डॅमवर आता निघालो आहे. तर हा मित्रांनो हा बघा इथून माझ्या वरच्या साईडला दिसायला आहे डॅम आहे पूर्ण बनलेला. तर हा रस्ता जातो सरळ मित्रांनो पोचमपाड या गावामध्ये. तर हे आमच्या बघा रस्त्यामध्ये हा जे पूल आलेला आहे हे म्हणजे इथून पाणी जात असते मित्रांनो. इकडं म्हणजे शेतीसाठी ते गावासाठी पाणी लागत असते तर इथून पाणी जात सोडत असतात मित्रांनो. तर हा रस्ता जो जातो सरळ मित्रांनो, हा रस्ता पोचमपाडमध्ये जातो. हा जो जातो सरळ हायवेला जाऊन पोहोचतो मित्रांनो. तर चला आपण आता निघालो आहे घराकडे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हा पोचमपाडचा डॅम अतिशय सुंदर आवडला असेल नक्कीच. तर तुम्ही पण या परिवारासोबत आणि येऊन नक्कीच बघा. तर येण्याचा मार्ग हा आहे मित्रांनो, तुम्ही याच मार्गाने तुम्ही डॅम बघायचा असेल तर तुम्हाला याच मार्गाने यावं लागेल. तर हा जाण्याचा मार्ग आहे आणि तिकडून जी गाडी यायला ती ती येण्याचा मार्ग आहे इकडे डॅमकडे मित्रांनो. तर अतिशय सुंदर असं नजारा आहे इकडला तेलंगणा या राज्यातील. बघा मित्रांनो, अतिशय असं सुंदर लोकेशन. आणि हा जे साईडला मित्रांनो हा बाजार आहे पोचमपाडचा बाजार. इथे हर आठवड्याला हप्त्यातून एकदा रविवारी बाजार भरत असतो मित्रांनो या ठिकाणी. तर तुम्ही पण जवळपास कुठे असेल तर या बाजारात येऊन इथे बाजार करू शकता मित्रांनो आणि आनंद घेऊ शकता. तर आता आम्ही इथून पुढे निघालो आहे, हायवेकडे जात आहोत मित्रांनो आम्ही. तर मित्रांनो आम्ही आता हायवेला पोहोचलो आहे आणि हे आहे नागपूर ते हैदराबाद जाणारा मार्ग हायवे बघा. तर आता पोचमपाडमधून आम्ही बाहेर हायवेला आलो आहे. आता हा रस्ता जे जात आहे मित्रांनो हा पोच पोचमपाडहून डायरेक्ट निर्मल या ठिकाणी जातो. निर्मलमध्ये कमीत कमी चांगलं असं मोठं मार्केट आहे निर्मल हे मार्केट. बघा मित्रांनो, हा डायरेक्ट आता निर्मलकडे जातो हा मार्ग. तर तुम्हाला जर पोचमपाड या ठिकाणी यायचं असेल तर याच मार्गाने तुम्हाला यावं लागेल मित्रांनो. हे आंध्रा बस तेलंगणाची बस जात आहे मित्रांनो हैदराबादला. हा हे बस आलेली आहे मित्रांनो निर्मल या ठिकाणी, ते आता हैदराबाद इकडे जात आहे. तर बघा मित्रांनो, आजूबाजूला असे हिरवेगार झाड आणि तेलंगणातील वेगळंच काही असं चांगलं बघण्यासारखं असं लोकेशन आहे मित्रांनो इकडचं. तुम्ही पण या. तर आपल्या महाराष्ट्र बॉर्डरलाच लागून आहे तेलंगणा बॉर्डर हे. तर तुम्ही महाराष्ट्रातून पण इकडे बघण्यासाठी येऊ शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, दुपारची वेळ झाली आहे, आता आम्ही घराकडे निघालो आहे.
तर मित्रांनो आपण या निर्मल या ठिकाणी पोहोचलो आहे आताच येऊन. तर हे मित्रांनो निर्मलचं मार्केट आहे बघा. तर या साईडला जे उभा केले आहे हे ऑटो आहेत मित्रांनो. या साईडला उभा केले जसे की भाड्याने तुम्हाला मिळेल. या ठिकाणी मोठमोठ्या गाड्या आहेत, जसे की खूप साऱ्या अशा गाड्या आहेत. तर बघा मित्रांनो, तर आम्ही निर्मलच्या जवळपास आलो आहे. तर हे निर्मलचं मोठं मार्केट आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आता निर्मलमधून गाडी आमची पास होत आहे पुढे. बघा मित्रांनो, हा निर्मलच्या जवळचा हा अतिशय मोठा जंगल आहे मित्रांनो. इथे तुम्ही रात्रीला थोडं सावधानीने या, यायचं असेल तर तुम्हाला या मार्गाने. तर असा मोठा जंगल आहे मित्रांनो, इथं वाघाची पण जनावरांची पण भीती असते. तर मित्रांनो इथून आम्ही पुढे निघालो आहे. तर मित्रांनो आम्ही इथं पाणी पिण्यासाठी उभा केलेला आहे आमची मॅजिक गाडी आणि आम्ही सर्वजण इथं पाणी पिण्याचा आनंद घेत आहे. थंडगार पाणी पित आहे मित्रांनो. तर बघा थंडगार पाणी आम्ही प्यायला इथं उभा टाकलं आहे.
या इथं हे या कॅन या कॅनवाल्या पैसे
बघा मित्रांनो, हे सिंधीचे दुकान आहे.
सॅम्पल इथं बारवारच म्हणा ना. मला साडी कशा लागल्या
बघा मित्रांनो, इथं ताडीचे मोठमोठे झाड आहेत असे खूप उंच उंच. आणि इथं हे ताडीचे हे इथं दुकान आहेत. बघा, ताडीचे दुकान आहेत,
शॅम्पल
ताडीचे दुकान आहेत. आणि इथं आम्ही आता शिंदी घेण्यासाठी इथं उभा टाकलो आहे. इथं आम्ही शिंदी घेण्यासाठी उभा टाकलो आहे मित्रांनो. बघा, तर इथं बघा शिंदीचे खूप सारे असे दुकान आहेत मित्रांनो, खूप सारे असे दुकान आहेत शिंदीचे. बघा इथे मोठमोठे असे उंच असे ताडीचे असे झाड आहेत.
बघा हे शिंदी पियाला आले आहेत तिथं. <laughs> तर एक एक कॅन हे घ्यायला विकत. तर एक एक कॅन, एक कॅन कितीला आहे? तर एक कॅन मित्रांनो पन्नासला एक कॅन आहे. पचास को एक कॅन है भाई, पचास को एक कॅन. तो ऐसे पचास पचास को एक कॅन है. बघा मित्रांनो, घ्यायचं असेल तर घ्या. मित्रांनो इथे शिंदीचा अड्डा आहे माझ्या पाठीमागे. जर तुम्हाला शिंदी इथे प्यायची असेल तर इथे या. आणि इथे शिंदी भरपूर प्रमाणात इथे मिळते आहे शिंदी तुम्हाला. बघा हे शिंदीचे मोठमोठे झाड आहेत मस्तपैकी बघा. आणि आमची मॅजिक इथे थांबलेली आहे शिंदी घेण्यासाठी. आणि हे इथं मोठमोठे असे झाड आहेत शिंदीचे. बघा मित्रांनो, हे इथं शिंदीचा अड्डा आहे. तर तुम्ही भरपूर या इथे या सारंगपूरला आणि शिंदी मस्त प्या. चला हां सांगा, आमच्या काकाने एक शिंदीचं एक डबा घेतला आहे आणि कॅन करण घेतला आहे.
करण घेतलेला आहे,
तर केवढ्या केवढ्या कॅन दिला काका तुम्हाला?
हे दिला आहे पन्नास रुपयाला एक.
पन्नासला एक एक दिला. बघा मित्रांनो, इथं शिंदीचे कॅन आहे ते आणि हे दुकानच आहे इथं. आणि हे माकडं पण इथे शिंदाड पियाला आले झाडावर बघा.
ताडी घ्यावा म्हणलो, ते ताडी भेटते बघा.
तर शिंदी आम्ही इथे पिलेली आहे आणि घेतलेली बी आहे सोबत कॅन भरून. चला तर आता आता आम्ही इथून निघणार आहे. चला चला लवकर बसून घ्या, चला घाई करा, गडबड करा, लवकर लवकर बसून घ्या. चला आता सारंगपूरून आता शिंदी मिंदी घेऊन सन्या चला आता निघूया आता सावरीला. तर चला फटफट बसा.
हा तू आता मध्ये बसणे.
तर बघा मित्रांनो, शिवणी या ठिकाणी आम्ही पोहोचलो आहे आणि आमच्या काकाच्या हॉटेलवर आम्ही पोहोचलो आहे.
गरमागरम भजे
बघा आमचे राजू पेंटेवाड हे मास्टर आहेत येथील हॉटेलचे.
भजे लो भजे, गरम गरम भजे,
बघा तर ते आता लगेच गरम गरम भजे काढलेले आहेत आणि हे हॉटेल आहे त्यांचं, येथे ते कामाला आहेत या हॉटेलवरती.
मस्त पैकी गरम गरम भजे.
आणि अतिशय सुंदर असं हॉटेल आहे आणि मोठं हॉटेल आहे मित्रांनो. या इथे मिरची भजी खायला आणि जे काही ते स्वीट बनवते ते खायला एकदा येऊन या हॉटेलवर नक्कीच खा मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर व्हिडिओ नक्कीच आवडला असेल मित्रांनो तुम्हाला. तर आता आम्ही निघालो आहे येशून येऊन गावाकडे. तर व्हिडिओला एक नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, परत एका अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.